ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
करून वाई पंचक्रोशीत सत्यशोधकी विचार रुजविले, संगोपित केले. दिनांक सात मार्च एकोणावीसशे सव्वीस रोजी सातारा जिल्हा सत्यशोधक समाजाचे एकदिवसीय अधिवेशन वाई येथे संपन्न झाले. वाई येथील सिद्धेश्वराच्या वाळवंटात संपन्न झालेल्या अधिवेशनाला आठ नऊ हजारांचा जनसमुदाय उपस्थित होता. कोल्हापूरकर सत्यशोधक बाबुराव यादव, पुणेकर ॲडव्होकेट केशवराव बागडे, दिनकरराव जवळकर, केशवराव जेधे, जलसाकार सोनोपंत कुलकर्णी आदी बिनीच्या सत्यशोधकांनी अधिवेशनाला मार्गदर्शन केलं होतं. या सफल अधिवेशनामध्ये नारायणराव चव्हाणांचे परिश्रम होते. इसवी सन एकोणीसशे तेहतीसपर्यंत सत्यशोधक समाजात कार्यरत असलेल्या सत्यशोधक नारायणराव चव्हाण यांचे एकवीस जानेवारी एकोणीसशे साठ रोजी वार्धक्याने वाई येथे पहाटे निधन झाले. नारायणराव चव्हाण स्मृतिग्रंथ संपादक रामराव कृष्णराव बाबर, अखिल भारतीय सस अध्यक्ष भास्करराव जाधवांचे पत्र दिनांक एकवीस तीन एकोणावीसशे सत्तावीस, एकोणतीस दहा एकोणीसशे त्र्याण्णव ते दहा चार एकोणीसशे त्र्याण्णव. चव्हाण राणा. सत्यशोधक, मूलगामी, व्यासंगी, चिंतक, लेखक, ब्राह्मो समाज प्रार्थना समाजाचे कार्यकर्ते, इहवादी विचारवंत, दलित मित्र रामचंद्र नारायणराव चव्हाण यांचा जन्म एकोणतीस ऑक्टोबर एकोणीसशे तेरा रोजी वाई, नावेचीवाडी, जिल्हा सातारा येथे झाला. पुढे आई यशोदाबाई आणि सत्यशोधक वडील नारायणराव चव्हाण यांनी त्यांच्या शिक्षणाची काळजी वाहिली. राणा चव्हाणांचे प्राथमिक शिक्षण वाईच्या रविवार पेठेलगतच्या साठे यांच्या वाड्यात नगर परिषदेच्या प्राथमिक शाळेत झाले. पुढे वाईच्या द्रविड हायस्कूलमध्ये माध्यमिक शिक्षण झालं. नंतर पुणे येथील शिवाजी मराठा हायस्कूलमधून इसवी सन एकोणीसशे पस्तीस साली ते मॅट्रिक झाले. एकोणीसशे छत्तीस ते सदोतीस साली ते सर परशुरामभाऊ महाविद्यालयातून प्रथम वर्षाची परीक्षा पास झाले आणि येथेच त्यांचे शिक्षण थांबले. पुणे येथील वास्तव्यात ते महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांच्या कर कार्यकर्तृत्वाकडे आकर्षिले गेले. त्यांचे महर्षींकडे जाणे येणे वाढले. यापूर्वी महर्षींचं वास्तव्य वाईस नारायणराव चव्हाणांकडे काही दिवस होते. महर्षींपासून लेखनाची प्रेरणा घेऊन त्यांनी ब्रह्मधर्म आणि बहुजन समाज हा पहिला वैचारिक लेख शब्दबद्ध केला. असे असले तरी वाई येथील शालेय जीवनापासून त्यांनी अनेक हस्तलिखित अंक काढले. त्यातील एक अंक महात्मा फुले यांच्या कार्यकर्तृत्वावरही आहे. ब्राह्मधर्म आणि बहुजन समाज हा लेख एकोणीसशे छत्तीस साली सुबोध पत्रिकामध्ये प्रसिद्ध झाला. पुढे शिक्षण थांबल्यावर राणा चव्हाण नगरपालिकेच्या प्राथमिक शाळेत शिक्षक म्हणून रुजू झाले. पुढे नाशिक, देवळाई, ठाणे, अंबरनाथ, सातारा आदी ठिकाणी नोकरी करून राणा चव्हाण सेवानिवृत्त झाले. सातारा येथील वीस वर्षाच्या वास्तव्यास त्यांनी वाचन, चिंतन, मनन करून सातत्यानं लेखन केलं. संस्कार, सत्संग आणि व्यासंग आदी राणांच्या लेखनाचे बलस्थान होते. सात्विक अभ्यासक आणि समन्वयवादी भूमिका हे राणांचे ठळक वैशिष्ट्य होय. महात्मा फुले यांच्या विचारांशी समरस होऊन त्यांनी तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांना ज्योतिनिबंध ग्रंथ शब्दबद्ध करण्यास प्रेरित केलं. वाई येथील शिवाजी वाचनालयाचे आणि वाई ब्राह्मो समाजाचे सचिवपद काही काळ त्यांनी सांभाळले. ब्राह्मणेतर चळवळ, सत्यशोधक चळवळ, ब्राह्मो समाज प्रबोधनपर स्वातंत्र्यलढा, संयुक्त महाराष्ट्र निर्मिती, दलित प्रश्न, बहुजनवाद, सामाजिक चळवळी, फुले शाहू आंबेडकर यांचे विचारधन, शिवाजी महाराज, महात्मा फुले आदी विषयांवर त्यांनी विपुल लेखन केलं. या वैचारिक लेखांची संख्या पंधराशेच्या वर असून महात्मा फुले आणि त्यांच्या चळवळीच्या अनुषंगानं पाचशे बावन्न पाचशे बारा लेखांचं लेखन उपलब्ध आहे. या विपुल लेखांपैकी असंख्य लेख अप्रकाशित आहेत. या लेखांच्या व्यतिरिक्त राणांच्या नावावर अनेक ग्रंथ आहेत. या ग्रंथांची जवळपास छापील पाने तीन हजार तीनशेच्या वर आहेत. राणा चव्हाण यांना इसवी सन एकोणीसशे त्र्याऐंशी साली महाराष्ट्र शासनाने दलित मित्र पुरस्कार देऊन गौरविलं. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरकडून त्यांना मानद पदवी बहाल केली गेली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, औरंगाबाद.